मैत्रिणींनो, मी जो मगाशी व्हिडिओ टाकला होता ना, तो व्हिडिओ मी लॉक केला. एक 1,500-2,000 ताईसाहेबांनी बघितला, पण तो लॉक का केला आधी का सांगते. माझ्या दादांनी मला या एवढं मोठं गिफ्ट पाठवलं, एवढी मोठी छान अशी मूर्ती पाठवली. पण सकाळी गणेश म्हणजे कधी माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स बंद होतात, तर ते का होतात आधी सांगते. गणेश एक एक दीड मिनिटाच्या पुढं आला ना त्यातमध्ये व्हिडिओमध्ये जास्त, किती कमेंट बॉक्स बंद होतो. म्हणून मग बारकी पोरं म्हणजे गणेश वैभव ही अशी आली का नाही कमेंट बॉक्स बंद होतो. आणि तसं तो कमेंट बॉक्स बंद झाल्यामुळं मग मला जास्त मेसेज यायला लागले आणि माझ्या जीवाला थोडंसं वाईट वाटलं की बाबा एवढं मोठं गिफ्ट पाठवलं आपल्याला दादांनी आणि आपण जर कमेंट बॉक्स बंद ठेवला किंवा वर्ण झालाय पण तर मग त्यांना वाटेल की बघा आणि बाकीच्यांचा पण तो गैरसमज होईल. म्हणून हा व्हिडिओ मी आता परत अपलोड करून टाकते. पहिल्यांदा आता मला माहिती आहे, मला इकडं व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामवरती, ह्याच्यावरती बरेचसे तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आले तर सगळ्यांनी मला सकाळपासून वाढदिवसाचे तर सगळेजण तुम्ही मला शुभेच्छा देताय. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांनी मला सकाळपासून शुभेच्छा दिल्या त्यांचं तुम्हाला सगळ्यांना thank you. आणि दादा तुम्हाला पण thank you. आणि हा व्हिडिओ मी परत एकदा अपलोड करून टाकते. खूप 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 धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना. आता परत एकदा व्हिडिओ एडिट करते मैत्रिणींनो आणि परत एकदा टाकते. पण आता कट कुठलं करू आणि ठेवू कुठलं, माझं काय डोकं चाला नाही. तरी त्यात गणेश थोडासा आलता, ती मी थोडं लॉक करते आणि एडिट करून टाकते. बघू आपण आता परत ना कमेंट बॉक्स बंद होत्यात का चालू राहतात ते तर मला माहीत नाही, पण अजून एकदा प्रयत्न करते. यूट्यूबचं काय नियम असतात त्या नियमाच्या थोडं बाहेर गेलं की लहान मुलांचा व्हिडिओ जास्त वेळ आला की ती बंद करत असतं, म्हणून बाकी काय नाही. बघू आता, चला प्रयत्न तर करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. <laughs> आणि आज आमचं लतन भाऊजी आले इथं. <laughs> काय म्हणता?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. सगळ्यात पहिल्यांदा. आणि मग रात्री
पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावो.
Thank you.
ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you.
हे काय शुभेच्छा द्यायला होय.
शुभेच्छा द्यायला आलाय. हा, तू फक्त बघ की. हा हा, काय म्हणतो दे. Thank you. हा, दीर्घ 2 मिनटं काय म्हणते बघू दे. हा, काय म्हणतो? Thank you.
Ganesh चावळा काय तू?
Thank you बरं का, तुमच्या दोघाला मनापासून आभार, खरंच thank you.
Thank you, thank you. ताईनी नानींनी आले आले सगळ्यात आधी शुभेच्छा दिल त्या, पण सगळ्यांचं घेतलंय, मग ह्या दोघीच का नको घ्यायला?
अहो काकू, तुमचे होम मिनिस्टर आहे ना, मला काल दिसले.
आम्हाला दिसले रात्री. हो.
वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे.
बर्थडे गिफ्ट दे.
हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही?
हा. हा.
आज विषय असा आहे की म्हणजे त्यांना म्हणलं तर आपण रील वगैरे काढू, पण आता मला पण वेळ नाही, त्यांना पण वेळ नाही.
हा. हा.
आता कसं सांगू, आज आहे मनीषाताईचा वाढदिवस.
हा. हा.
त्यांना शुभेच्छा द्यायला आलती मी.
हा, आणि संध्याकाळी पार्टी बर का पल्लवीला.
अयो, मी तोपर्यंत कंपनीतून माघारी येते मग.
पण लय उशीर होईल तुला.
हा, उशीर होईल मला यायला. नाही करा तुम्ही.
भाऊजी बी जायचे तोय.
हा.
मग सोहमला घेऊन जाते की.
जावा की, नाही काय अडचण.
समृद्धीला आणि सोहमला.
जाऊ. कुठं जायचंय पार्टी करायला?
बघू आता कुठेतरी पोरांना न्यावं म्हणलं सगळ्या.
कोण कोण जायचंय?
तुम्हाला हीच आपलीच एवढीच इजुनाना म्हणजे भावडूनाना, मोना, वैभव, तुम्ही, लता, आपले पुरी.
पण कुठं?
गोटम तू खात नाही ना?
ए, मी नाही.
सोहम खातो की समृद्धी?
सोहम समृद्धी खात्यात की, त्यांचं नाही काय.
हा, मग त्यांना बघू.
तर मैत्रिणींनो, आज आहे मनीषाताईचा हॅपी बर्थडे.
Thank you, धन्यवाद मंडळ आपला आभारी.
त्यांना लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
आज शनिवार आहे.
होय अगं, बघू मग परत ना नाही कसं बी करू.
उद्याच्याला जमल का? उद्या रविवार आहे.
हा, बघू, उद्या रविवार आहे. हा, चल.
आजचे दिवस तुम्ही स्पेशल होईना.
आणि पल्लवीचा बर्थडे परवा दिवशी.
होय, माझा पण आहे सोमवारी.
<laughs> पल्लवीचा आहे, कविताचा आहे, लताचा आहे, आपलं सगळ्यांचं आमचं लागूपाटच आलेत ना आपलं.
सगळ्यांचं जवळ आलं. बाय बाय मैत्रिणींना आणि शुभ सकाळ.
Thank you.
मजेत राहा, मस्त राहा.
अगं
ठीक आहे, शुभेच्छा हाकाला तर मन हसूनच.
आमची तुम्ही म्हणता ना का सगळ्याच काढते, मग व्हिडिओ बघितले, ही बी व्हिडिओ बघते, मग म्हणेन माझं नाही काढलं.
लांब हो, लांब लांब नका, लांब लांब काय जास्त नाही.
काय म्हणते मग? Thank you.
Happy birthday.
परत Thank you. आता ही जर लताचं सकाळ सकाळ काढलंय, तू म्हणली असती परत ना हा आमचं कुठं काढलं, परत तुझं काढलं की ही म्हणली असती माझं नाही काढलं, म्हणून सगळ्याच काढलंय.
ए, तसलं नाही माझ्या मनात येत, मला आणायचं पण नाही. त्यांच्या मनात काय जाणारच नाही, कोणी काय काढलंय, कोणी जसा वेळ पदल मिळेल तसं येतोय माणूस.
नाही ग, पण तसं असतं का? आज तुझं पणा,
मला अजून स्टोऱ्या ठेवायच्यात, माझी बॅटरी उतर आता चार्जिंग झालंय मा.
आज तुझं पणा कसं करायचं?
पप्पाला
माझी वाट.
पप्पाला
गणेश
पप्पांना दे ना.
भाऊजींना मला ही पॅन्ट, मी आमच्या नाचीच पॅन्ट घेतली, पॅन्ट लय भारी दिसते, पॅन्टच पाहिजे सफारी पॅन्ट अशी.
शिवून घेतलेली त्यांना, शिवून घेतली.
हा, आमच्या आईने म्हणजे आता वर्ष श्राद्ध होतं ना त्यावेळेस ना प्रतिभाने पुण्यातून कपडे आणले होते का नाही त्यांना, लय मस्त असते सफारी पॅन्ट, त्यांना पण शिवू दे
500 खर्च केला मी.
छान दिसते या.
हे का नाही. पहिल्यांदा फर्स्ट टाइमच पाहिली मी, नाही ती जीन्स, आता ती काळी, नाही ती वेगळंच काहीतरी असतं का नाही, असा ह्याला ग्रे कलर म्हणतात फेंट आहे का नाही.
हा,
तुमचं
या चहा प्यायला माझ्या मैत्रिणींना.
प्रसाद म्हणून घेतोया.
मी काय म्हणते ऐका की संध्याकाळला ना मी केक कापाय खायला येईल.
प्रसाद नाही म्हणतात चमचा नाही खाल्लं मी.
मटणाचं नियोजन खरंच आज करू नका.
नाही.
भात सांगतो ना कसं करायचं.
आणि काय थोडंसंच करायचं घरी, पावभाजी वगैरे किंवा चपाती बिपाती एवढंच करायचं. मग मी येईन केक खायला मग, कारण मला वेळ पण नाही आज.
पप्पा मी तर बघा.
कंपनीत जायची पल्लवी 1 वाजता.
हा
तुम्ही परत म्हणणार कुठं गेली कुठं गेली कुठं गेली.
हा सगळं अहो, ते 4-5 जणी तर लय माझी आठवण काढतात, त्यात कमेंट येतात, बघितलं का तुम्ही?
काय म्हणतात?
पल्लवी कुठे आहे पल्लवी? बघा म्हणजे किती माझी मैत्रिणी माझी आठवण काढतात.
सर्वांना 500 दे.
हे काय येतंय?
इंस्टाला तर बऱ्याच जणी अशा आहेत की तुमचं नाही फोटो टाकलं की बाया मला अशाच करतात.
होय.
त्यांना वाटतं मी कुठे जाते का शिवाय टाकते आपल्याला, आता काय माहित नाही बाबा.
नाही तसं
तसं काय नाही हो मैत्रिणी, ते त्यांच्या परीने काम करतात, मी माझ्या पद्धतीने काम करते.
हा.
पण मी स्टोरी टाकणार आहे बघा, तुम्ही मेन्शन करणार, ज्याला ज्याला ठेवायचं त्यांनी ठेवा.
हम्म
आणि फॉलो बॅक मला नक्कीच करा बरं का मित्रांनो, प्लीज.
हम्म कर कर.
हो हो.
ठेवायचं आहे.
ते बाळूमामाचं.
गेलता वय तुम्ही? हा लाव जा.
मिस्त्री ह्याच्यात आणलाय.
मिसरीच्या ह्याच्यात नाही, नुसती हळद आहे. लाव की फक्त.
हो.
का ग दुलता तात्याने?
दुमता करून हे केले घर आईला लाव.
मला नाही येत लावा, तुम्हीच लावा.
नाही नाही,
बर लावा त्याला, लावा त्याला,
ते त्याच्या हाताने लाव.
लाव.
घर आईला लाव.
नको बाबा.
आई.
<laughs> कुठनं आणलं फुटाणा?
गावातली.
दे थोडस दे. हा बस.
गालो दरके.
तात्यांनी फुटाणा आणलं ते इथं खायला.
हा.
मोना धर फुटाणं. <laughs> तात्याने आणल्यात खायला. खा. आ येस. तर मैत्रिणीनं तुम्हाला वाटलं असेल बड्डे म्हणल्यावरती मसाल्याची कंपनीचं काय काय नाही, कंपनी चालूच आहे माहीत आहे.
मग करून काय?
तर आज मसाले करायचे चालले इथं. ज्यांना कुणाला नवीन नवीन ताजा ताजा मसाला घ्यायचा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. नंबर घ्या 9657480033. ही अशी सौद्याचं सामान असतं ही कुटलेलं. नंतर ना ती मिरची असती भाजून ठेवलेली मिरची आम्ही कुटलेली. नंतर ना खोबरं सगळं मिक्स केलं जातं. ताई काश्मीरी मिरची पावडर टाकली का? फोडलं ना पुढं? कारण का ती तर काश्मीरी मिरची पावडर आमच्याकडं ना संपली होती, मग ती पुढं फोडलं ताईंनी. कारण का काश्मीरी मिरची पावडर जर नाही टाकली तर तरी येत नाही मसाल्याला. मग ही बघू शकता ही मसाल्याची मिरची होय ना. आणि
काय हो चाललंय आमचं चटणी करायचं.
आता आमचा बड्डे पण तुम्हाला तर काम करावं लागतंय की.
काम नको का कराय मग?
<laughs> <laughs> तर आज आपल्याला मसाला किती करायचा आहे ताई?
60 किलो करा.
60 60 65 किलो भरण. ही तीन गमेली ना अजून तीन गमेली, असे सहा गमेल्या.
गुंटूर मिरची मिक्स आहे बरं का तरीची त्या दोन घातल्या.
गुंटूर टाकली का मग ती तरी नाही, ती लसणा चटणीला लागत मग ती कमी तिखटाची.
मग ती साईडलाच ठेवायची.
ती साईडलाच ठेवा आणि द्या ना ठेवा तुमच्या. हां.
अगं तू काय उघड ना गिफ्ट येडी.
नाही, त्यालाच उघडायचंय, त्याला बघायचंय काय दिले काकान त्याच्या.
अगं पण तुझं बर्थडे गिफ्ट आहे ना, उघडू तुला कळतं का?
अरे दम ना.
तू एवढं पण नाही मूर्खागत करावा रे. अरे नाही म्हणे. तिचा बर्थडे गिफ्ट आहे, मग तिला उघडू दे ना. बरोबर. तुझा बर्थडे गिफ्ट उघडते का?
हा.
थांब.
कात्री आहे का?
थांब एक मिनिट.
गणेश आता हे संध्याकाळी खोलायचं होतं, पण गणेश आहे ना, आम्ही माघारी असतोपर्यंत बारामती येऊन आहे ना, त्यात काहीच ठेवायचं नाही. तर माझ्या ही दादांनी पाठवले मला गिफ्ट.
काय?
कर्नाटकच्या दादांनी. तर माझ्या दादांनी काय पाठवले आपण बघू. गणुल्याने ना दमच निघा नाही त्यांना. मी माघारी असतो, गणेश फोडून बसन सगळं. तुम्ही म्हणता ना का कशाला चालली ग बारामतीला? कशाला चालली?
आता बघू सरप्राईज. आता फाडके डायरेक्ट.
लेटर काहीतरी आतमध्ये दिलं. लेटर.
किती ग पॅक करून दिले.
अक्का.
हा.
कसलं?
थांब एक मिनिट, हे अगोदर काढ दे.
जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरप्राईज आहे.
शिवकुमार गुरुवंतराव लदाडे, राहणार उदगीर, जिल्हा लातूर. पण ते कर्नाटक, लातूर ना?
लातूर. इथून वाच ना.
पण ते कर्नाटकच्या बाउंड्री काय तर राहिलाय दादा ते माझं. अक्का, तुला जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने तुझे आयुष्य सुखमय आणि प्रेरणादायी हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शुभेच्छुक तुझाच भाऊ शिवकुमार गुणवंतराव लदाडे, राहणार उदगीर, जिल्हा लातूर. माझ्या दादांचा नंबर 98.
ए, नंबर कुठं सांगते?
<laughs> आता काय दिले आपण बघू ह्यातमध्ये दादांनी.
अरे अरे, तर काय?
आता उघडू लाग गणेश, नाही काय प्रॉब्लेम. हो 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 हो, एनर्जी एनर्जी.
उघड, उलट कर, उलट कर. हा, उघड उघड. ए, निघलं निघलं निघलं. हे काय गोष्ट?
तर दादांनी अशी पेटी दिली.
आधी दिलाय वरची पेटी, त्यांनी सांगितलं फोन करून.
त्यातमध्ये हा बॉक्स.
बॉक्सच्या आतमध्ये बॉक्स आहे. सूरज म्हणला होता बॉक्सच्या आतमध्ये बॉक्स आहे.
हा, काहीतरी प्रश्न मला कसं कसं पीक केलंय. हा, निघला निघला निघला.
आणि
लय जड आहे. ही यार, पेटीत लय जड होती. ई, ओ, हे तुझं पेटी दाखव मला काय जड आहे. हा. आणि आतमध्ये परत बॉक्स. असं नाही, तसं आज खोल ना. हा.
मूर्ती आहे का कसली?
देवबाप्पाची, कुठल्या तरी देवबाप्पाची मूर्ती असन.
हा. तुळजा भवानी. बघ. म्हणलं का नाही तुळजा भवानी?
कस काय? इतकं मोठं सरप्राईज आहे.
ए, बे, बोल.
माझ्या दादाने मला माझी आई दिली, माझी आई जगदंब माता.
पितळाची.
कस काय?
हो मग.
किती मोठी, किती किती जड आहे. म्हणजे असं इतकं मस्त गिफ्ट दिलंय ना दादा, लय मस्त. आता माझ्या मंदिरात कायमस्वरूपी राहणार. आणि thank you दादा. आणि अजून ह्यातमध्ये ना ती बॉक्स आहे ना, तो वरचा प्रतीक्षासाठी दिलेला आहे, ज्वेलरी ठेवायसाठी.
<laughs>
<laughs> आणखी असं मला छान असं सुंदर गिफ्ट पाठवले. गणेशला ह्याला बघायचं होतं नक्की काय आहे. मला वाटायचं की मूर्तीचं असन, जड होती त्यामुळं, पण अशी कशाची मूर्ती माहित नव्हतं. पण एक उत्सुकता लागली होती की काहीतरी पाठव, देवाचीच मूर्ती असं वाटायचं, पण कुठल्या देवाची माहित नव्हतं. पण आई साहेब आहेत म्हणून माहित नव्हतं मला. तर thank you दादा, खूप मोठं गिफ्ट दिले तुम्ही मला, खूप मोठं, आयुष्यभर पुरण असं. खरंच धन्यवाद तुमच्या मनापासून. आता मी आईसाहेबांची पूजा कधी करू? घटस्थापनेला. मी घटस्थापनेला आईसाहेबांची पूजा करते आणि ही करते. नाही ह्याला बोलव की जरा.
हा. काकू, नानी, काकू.
अशी हेवी लय.
आई साहेब.
कसं काय? हो का, काय दिले या भाऊंनी?
म्हणजे मूर्ती दिली बालाजी.
नाही.
नाही, त्या तुळजापूरची आई.
काय तुळजापूर भवानी आहे.
भवानी आहे का येड आहे, येड म्हणजे कुठली आहे मला माहित नाही, पण हो का तुळजापूरची आई आहे ना. बघा बरं. कुठं घेऊन बघा की हातात.
जोडीची
हा,
तक्ती त्यात.
तुळजापूरची आई ना.
हा
बनवून घेतली.
किती जोड आहे यार, किती
बनवून आम्ही विठ्ठल रखुमाईच्या आधीच मूर्ती घेतली होत्या बनवून गेलो सुट्टी येते.
गबस गबस.
बनवून घेतले.
हा.
किती जोड आहे ते.
जातो तुला पाहिजे का खायला?
बनवून
मसाल्याचा टिळा बी लागला तिला.
बनवून घेतली, बनवून घेतली. आई जगदंबे, बघ बाया सुखी ठेव.
हो का, हळदी कुंकू बी लागलं.
अगं होय, खरंच हो.
या हाताचं नाही, हात धुवून आलं नाही का?
कुंकू.
आता घटस्थापना कधी म्हणजे आता घटस्थापनेच्या टायमाला चित्र झाल्यावरती.
आता सोळा चित्र झाल्यावर.
धुणं दाणं हिला दह्या दुधान धुयची, गोमतरान धुयची, नंतर पुजायची.
आणि मला पण दिलंय ही.
तुला काय दिलंय?
आणि माझ्यासाठी हे बघ काही दिलंय मित्रांनो मला.
हे दिलंय का तुला?
बरं का ग?
हो.
ही पूजा करताना दही, दूध, गोमतर घेऊन धुवून नंतर पुजायची.
तर मोठी मूर्ती दिली जोड
लय मोठी आहे.
मी
आहे.
स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं,
नेमकी घट्ट ज्या बसवतो ना आपण.
स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं कधी मला की असं आईसाहेबांना म्हणजे इतकी खत म्हणजे मस्त मूर्ती मला देते म्हणून कोणी.
बर्थडे गिफ्ट ती पण.
आईसाहेबांची ती पण बर्थडे गिफ्ट असं बुबडी वळती माझी.
होय. <laughs> मला तर वाटतंय बनवूनच घेतली या.
अनुभव आहे आणि बाळा इकडे.
हा ना.
हम्म.
आई साहेबांनी दिली का?
नाही, ते ह्याच्या दादांनी, उदगीरच्या दादांनी.
कर्नाटकच्या मामाने.
ते तुझ्याकडे येत होते ते का?
नाही, दुसरं दादा ती नाहीत आला अजून. ते आले पण नाहीत कधी इकडे अजून. हा, thank you, धन्यवाद.
त्यांना त्यांना माहिती.